सर्वांना जय जिजाऊ. आणि आज सहा जून शिवराज्याभिषेक सोहळा दिन, या दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वराज्य शिवस्वराज्याभिषेक दिन हा केवळ आठवण करण्याचा दिवस नाही, आठवण करून विसरून जाण्याचा दिवस नाही, तर हा दिवस म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतही स्वप्न पाहता येते आणि ते स्वप्न प्रत्यक्षात आणून दाखवता येते याचा संस्कार करणारा दिवस आहे, याची प्रेरणा देणारा दिवस आहे. ध्येयपूर्ती करता येते ही प्रेरणा देणारा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. प्रतिकूल परिस्थिती आहे, अशी परिस्थिती नसती तर मी यश मिळवलो असतो असं म्हणून बसणाऱ्यांचा दिवस नाही आजचा. तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करता येते आणि प्रतिकूल परिस्थिती अनुकूल करता येते याची प्रेरणा देणारा, याचा बोध देणारा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. काही जण म्हणतात, ओ सो मी पण सुरू केलतो काम, काय करावं, यांना अडवाला त्यांना अडवाला, मांजर अडवायचं आलं तसे आडवं यायला लागलेत, रस्त्याला गतिरोधक, माणसाला विरोधक झालेत, आता काय करावं, बसलो गुन्हानं मज मी. म्हणजे शस्त्र हाती ठेवून लढत बसणार, रडत बसणाऱ्यासाठी नाही, तर रडणाऱ्याला सुद्धा लढण्याची प्रेरणा देणारा दिवस म्हणजे शिव शिवराज्याभिषेक दिन आहे. महाराजांना काही अडचणी नव्हत्या, महाराजांना काही अडथळे नव्हते, महाराजांच्या समोर संकट नव्हते. अहो आपल्या पुढे तर काय संकट आणि काय माती आहे. महाराजांचा महाराजांना चौफेर बाजूनं जीव घ्यायला टपलेले अनेक शत्रू होते. जसे ते परकीय होते आणि परकीयानं आपल्या ताब्यात घेतलेले पण पोटभरू होते. लक्षात आलं? छत्रपती शिवराय हे आपला माणूस आहे आणि या देशाचं रक्षण करणारा महापराक्रमी आणि स्वतःचा जीव धोक्यात घातलेला महान व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे याचा भानच काही जणाला राहिलं नव्हतं. आजही काही जणांना राहत नाही. आजही मनुवाद्यांना, सनातन्यांना इथलं स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय हे तत्व पायदळी तुडव तुडवणाऱ्यांना, संविधान पायदळी तुडवणाऱ्याची भाषा करणाऱ्यांनाही काही जण सपोर्ट करतात. प्रत्येक काळामध्ये असते मित्र, शत्रूची बाजू घेणारे स्वकीय असतातच, ते आजही आहेत आणि शिवाजी महाराजांच्याही काळात होते. पण अशा स्वकीय शत्रू झालेले आणि परकीय शत्रू असणाऱ्या दोन्ही शत्रूंना चा नायनाट करून स्वराज्य निर्माण करता येते, आपलं ध्येय प्राप्त करता येते, हे सांगणारा दिवस, ही प्रेरणा देणारा दिवस म्हणजे स्वराज्याभिषेक दिन. लक्षात आलं? स्वराज्याभिषेक, शिवराजांचा हा शिवराज्याभिषेक म्हणजे हे स्वराज्य आहे, स्वतःचं राज्य आहे, परकीयांचं राज्य नाही मित्रांनो. आणि परकीयांचं राज्य दूर करता येऊ शकते ही प्रेरणा घेऊन, मग हे प्रेरणा प्रेरणा दिन आहे हा. ही प्रेरणा घेऊन या देशातल्या अनेक संकटावर मात करण्याचा पराक्रम या देशातील अनेक स्वातंत्र्यवीरांनी सुद्धा केला. या देशातून इंग्रज हकालून लावण्याची प्रेरणा सुद्धा शिवाजी महाराज आहेत. अनेकांची प्रेरणा शिवाजी महाराज आहेत. आणि एवढंच नव्हे तर नेपोलियन बोनापार्ट सारख्या व्यक्ती सुद्धा महाराजांची प्रेरणा त्यांना मिळाली. अनेकांना अनेकांना प्रेरणा. आणि स्वराज्य निर्माण कसं करता येते हे जर आपण बघितलं तर महाराजांनी काही मापदंड घालून दिलेले आहेत स्वराज्य निर्मितीचे. तर तुम्हाला एक दृढ इच्छाशक्ती पाहिजे ध्येयप्राप्तीची, प्रचंड बर्निंग डिझायर म्हणून शब्द वापरला जातो ना, असा बर्निंग डिझायर आतून पाहिजे. आतला दिवा पेटला ना की बाहेरचा अंधार दूर करता येतो मित्र. अज्ञान रूपी असेल, निष्क्रिय निष्क्रिय असेल, आळस असेल, नैराश्य असेल, उदासीनता असेल, हा सगळा अंधार दूर करण्याचा काम हे आत्मविश्वास रूपी दिवा पेटला की सगळ्यांच्याच मनामध्ये आत्मविश्वासाची ज्योत पेटवता येते आणि ती ज्योत पेटल्यानंतर अंधार दूर होतो, अंधार दूर होऊन प्रकाश निर्माण होतो, प्रकाश निर्माण होतो. हे सांगणारा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा दिन आहे मित्र. महाराजांनी सांगितलं ध्येय निश्चित करा आणि ध्येय निश्चित करून ते सांगा, सगळ्यांना कळू द्या आणि त्यासाठी शपथ घ्या. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मितीची जाहीर शपथ घेतली.
जाहीर शपथ घेतली. तुम्हाला शपथ घेऊन जर काम करायला सुरुवात केली की एक जबाबदारी आपल्यावर येऊन पडते. काही जण काय बनायचंय काही सांगतच नाहीत. उगं सांगलं तर होय ना, गेलं तर काय कराव, उगं आपला आपल्या मनात ठेवा, मनात ठेवून मनातच राहून दे तुझ्या. जेव्हा आपण हे आपलं स्वप्न, आपलं ध्येय, आपले संकल्प जगासमोर ठेवतो तेव्हा आपल्याला आतून प्रेरणा मिळते आणि एक जबाबदारीची जाणीव होते. आपल्याला आपण का काय काय ध्येय ध्येय ठरवले आहे आणि ध्येयपूर्तीसाठी मग ते शपथपूर्ण काम करायचं असते. ही सुद्धा शिवाजी महाराजांनी दिलेली जगाला प्रेरणा आहे, जगाला दिलेली प्रेरणा आहे मित्रांनो. त्यासाठी केवळ महाराजांनी शपथ घेतली आणि थांबले असं नाही. अनेक जण शपथा घेतात आणि शपथाचं काय होते हे आपण अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय. खोट्या शपथा घ्यायच्या, समाजाची फसवणूक करायची आणि समाजाची फसवणूक केल्यानंतर काय नतीजा होते आता दाखवून दिलेलं आहे पब्लिकनं. लक्षात आलं? नियोजन, यश मिळवायचं म्हटल्यानंतर, ध्येयपूर्ती करायचं म्हटल्यानंतर छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलेलं आहे, शपथ घेऊन थांबू नका, यशाचं ध्येयपूर्तीचं नियोजन करा. त्यासाठी लागणाऱ्या जे काही साधना असेल आणि साधना असेल, साधना म्हणजे शिक्षण आणि प्रशिक्षणातून प्रशिक्षण आणि प्रशिक्षण घेणं ही साधनेचा भाग आहे. शिक्षण आणि प्रशिक्षण घेणं साधनेचे भाग हा भाग आहे. शिक न शिकता कोणती गोष्ट घोड्यावर बसायचं शिकावं लागतंय. हम्म महाराज घोड्यावर बसायचं शिकले, तलवार चालवायला शिकावं लागते, हां ढाल चालवायला शिकावं लागेल. हजारो मैलाचा प्रवे प्रवास करायसाठीची जी क्षमता लागते, ही जी ताकद लागते, घोडेस्वार होण्यासाठी ज्या ज्या काही क्वालिटीज लागतात त्या महाराजांनी सगळ्या, नाही नाही तुमचं तुम्ही लढा ना रे, मी घरी बसतो, तुमचं तुम्ही चलू द्या, असं नाही मानले महाराज. महाराज समोर राहायचे. शाहिस्ते खानाचे बोट तोडताना महाराज समोरच होते अनेक ठिकाणी. म्हणजे महाराजांनी हे सुद्धा प्रेरणा दिलेली आहे की काही जण असतात बघा, तुम्ही लढा मी कपडे सांभाळतो, हे कपडे सांभाळणारे घरी बसून, अशाकडून कोण घेणे घेईल प्रेरणा? छत्रपती शिवाजी महाराज हे जसे राज्य होते तसे ते उत्कृष्ट सैनिक होते, तसेच उत्कृष्ट सेनापती होते, तर उत्कृष्ट प्रेरणादायक प्रेरणा पुरुष होते.
म्हणून मी सांगत होतो की साधना साधना केल्याशिवाय साध्य प्राप्तच होत नाही. काही जणाला साधना करायचं नाही, फक्त साध्य प्राप्त करायचं आहे. काय करायचं आहे? काय करायचं साध्य प्राप्त? नाही मला हे हे मिळावं, ते ते मिळावं, हे पद मिळावं, अमुक मिळावं, तमुक, त्यासाठी लागणारी साधना आहे ते होईना हो. माझं लेकरू कसं आहे, नाजूक आहे, नाजूक, त्याला लय जमना, थोडंसं जितकं होईल तेवढं होऊ द्या आणि ज बसवा त्याला नेऊन, बसवा त्याला नेऊन कुठंतरी. लक्षात आलं? अरे साधनेशिवाय सामर्थ्य नाही आणि सामर्थ्याशिवाय कुठली गोष्ट तुम्हाला हँडल करताच येत नाही. त्याच्यात प्रावीण्य मिळवावंच लागेल. मित्र हो, एखादं तुम्हाला कुस्ती खेळायची परमिशन मिळाली म्हणजे कुस्ती जिंकता येते का? ठीक आहे बाबा, कुस्ती खेळू द्या म्हणलं, खेळू दिलं, लग्या लावलं, खेळ जाऊन म्हणलं, कुस्ती खेळ बापू तुला दिलं, तुला या जवळचा होस घे, जाय खेळ कुस्ती म्हणलं. कुस्ती खेळ म्हणायला परमिशन दिल्यानंतर तुम्ही कुस्तीचा विजय होते. तुम्हाला त्यासाठी तालीम करावं लागेल, साधना करावं लागेल ना, तरच कुस्तीमध्ये विजय मिळेल की मिळेल की नाही हो का? लग आहे तिथं, मजा आहे त्यांना आहे, खेळू देते मला कुस्ती, खेळू देतो सर, चिर चारी मुंड्या चित होशील की. काहीच तयारी नसताना हा काय खेळ लावला. छत्रपती शिवाजी महाराज हे ज्वलंत प्रेरणा आहेत, त्यांच्याकडून शिकायला पाहिजे ना. महाराजांनी प्रत्येक गोष्टीचं शिक्षण आणि प्रशिक्षण घेतलं, प्रत्येक गोष्टीचं. वाघ नखे कसे भुसकून टाकावे ते कसं बाहेर काढावं इतक्यापासून. म्हणून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला की नाही? कसं सावध पावलं टाकायचे प्रत्येक स्वराज्य निर्मिती झा झाली स्वराज्य निर्मिती, महाराज बसले जाऊन सिंहासनावर, महाराजांची केली फुलं टाकले, एवढा तो भाग थोडाच आहे. शिवाजी महाराजांना आयती गादी नाही मिळाली, महाराजांनी ती गादी तयार केलेली आहे. गादी तयार करणं म्हणजे ते सिंहासन तयार करून जाऊन बसणं नाही. स्वराज्य निर्मितीचा अधिकार, तो अधिकार, ते सामर्थ्य, ते सज्जता हे महाराजांनी आपल्या मावळ्यांना घेऊन, शूरवीरांना घेऊन ते निर्माण केलेली आहे. आणि त्याचे खरे जनक आणि खरे तेच आहेत, महाराजच आहेत. लक्षात आलं? म्हणून तुम्हाला जर ज्या कोणत्याही क्षेत्रात जायचं असेल ना मित्रांनो, तुम्हाला घडवून घेण्याची प्रक्रिया असलीच पाहिजे. ज्या जगामध्ये अनेक महापुरुषांचे चरित्र आणि आत्मचरित्र वाचल्यानंतर अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी स्वतःला घडवून घेतलेलं आहे. त्यासाठी अनेकदा तुम्हाला सांगतो एक यशाची अश यशाची अष्टसूत्री नावाचा रिचर्ड सेंट जॉनचा एक पुस्तक आहे. Research Richard Saint John Richard Saint जॉननी या पुस्तकामध्ये यशाची आठ सूत्र सांगितले. किती? यशाची आठ सूत्र. आणि यशाचे आठ सूत्र हा ग्रंथ लिहित असताना त्यांनी जगातल्या अनेक यशस्वी जवळपास पाचशे व्यक्तींच्या मुलाखती घेऊन त्या मुलाखतीतला सार जर सांगितलाय आणि त्या सार सांगून त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की यशस्वी माणसांमध्ये हे आठ गुण असतात. ते आठही गुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये होते असं नाही, त्याच्यापेक्षा अनेक गुण होते. ते आठ गुण जर तुम्ही जर बघितले तर ते गुण आपल्यामध्ये जर असतील तर तुम्हाला सांगतो तुम्ही ध्येय प्राप्त केलात म्हणून ध्येय प्राप्त करणार म्हणजे करणार. तर झपाटलेपण हे त्यांच्यामधलं एक गुण सांगितलं. यशस्वी माणसातला एक गुण कोणता आहे? झपाटलेपणा. एखादं काम हाती घेतल्यानंतर यशस्वी माणसं ते काम परिपूर्ण होईपर्यंत झपाटून कामाला लागतात. काय हो सर, तुम्ही रोजच ते रोजच व्हिडिओ टाकता, हां सर, अरे त्यानंतर रोजच लेख लिहिते की रे, हां ते काय रोजच काम करत बसते की रे, उठलं की ते कामच करत फिरते की रे, रात्रंदिवस ते कामातच दिसते की रे, हा असं म्हणून असं म्हणून काही जण निष्क्रिय राहतात. मित्रो, कष्ट करणाऱ्यांचंच आयुष्य बेस्ट असते आणि कष्ट करणारे माणसंच या जगामध्ये मोठी झालेली आहेत. आता कोणा दुसऱ्याच्या पैशावर आय आयत्या का आईत खाऊ आयत्या बिळात नागवाचं सोडून द्या, काही जणांचं असू शकते, त्याचं त्याचा आपल्याला काही संबंध नाही. त्याचं त्याला चलू, जे त्याचं त्याला लखलाभ असू दे, त्याचं त्याला काय व्हायचं ते होऊ दे. पण छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं, जो राज्याभिषेक दिन त्यांनी प्रत्यक्षात आणून दाखवला, त्यासाठी ज्या प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करण्यासाठी लागतो ते झपाटलेपण, यशस्वी यश मिळवण्यासाठी लागते ते झपाटलेपण छत्रपती शिवरायांमध्ये झपाटलेपणा होता. महाराज अखंड सावधान आणि अखंड परिश्रम आणि अखंड पद्धतीचं नियोजन, अखंड पद्धतीनं प्रेरणा प्रोत्साहन देऊन एकच ध्यास, महाराजांना एकच ध्यास होता, स्वराज्य निर्मिती आणि स्वराज्याच्या जनतेचं सर्व संरक्षण करणं आणि त्यांना प्रगतीला प्रेरणा देणं, त्यांना प्रगती त्यांची घडवून आणणं, हेच एक महाराजांचं ध्यास होतं. नाही काही दिवस सिनेमे बघत बस, काही दिवस दारू पीत बस, काही जण तू काही दिवस कुणीकडे फिरत बस, काही जण रात्रंदिवस झोपत झोपून राय, असं असं महाराज कधी काय आयुष्यात केले नाही. आयुष्य अखंड साधना.
हे महाराजांच्या जीवनाचं वैशिष्ट्य राहत आलेलं आहे. झपाटलेपण हे महाराजांचं. आणि वर्क आणि वर्क आणि वर्क आणि वर्क हे जगातील अनेकांनी सांगितलंय, तुम्हाला मोठं काय करते तर वर्क करते. महाराज वर्क करणं म्हणजे काय? काम करणं. काम करणं म्हणजे फक्त बराशी खोदणे म्हणजे काम करणं नाहीये. तर तुम्ही जे ध्येय ठरवलेलं आहे त्या ध्येय प्राप्तीसाठी जे काय आवश्यक आहे ते ते करणं म्हणजे काम करणं. बोलणं सुद्धा काम करणंच आहे. प्रेरणा प्रोत्साहन देणं आपल्या सैनिकांना कामच आहे. त्यांच्या बैठका घेणं आणि त्याचं नियोजन लावणं, कोण कुठं जायचं. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाचा प्रसंग आहे का, प्रत्येक गोष्टीचं नियोजन होतं महाराजांनी. कोण कुठे उभा राहावं, कुठे उभा राहावं, कसं उभा राहावं, त्याला कुठं बोलवावं, हं प्रतापगडाच्या पायथ्याशीच का वरून, आणि वेळ वेळ सुद्धा कशी ठरवायची, कारण त्यावेळेस सूर्य असा असला पाहिजे की त्यानं वर बघितल्यावर आपल्या सैन्याकडे त्या सैन्यच दिसू नये. याला सूक्ष्म नियोजन म्हणतात. हे हे रात्रंदिवस हे हे देखील काम असे काय हो, त्यानं बसूनच काहीतरी करत राहते रात्रंदिवस. काय काय काम करते माते, ते टेबलवरच बसलेलं दिसते की. हे बौद्धिक कार्य सुद्धा कामच आहे. लक्षात, लढाई करणं सुद्धा कामच आहे. लक्षात आलं? ह्या सगळ्या गोष्टी, जी कृती आणि उक्ती आहे, ज्या काही मानवी ध्येयाच्या दिशेने हालचाली आहेत, ते सगळं काम आहे. आणि केंद्रित लक्ष एक सांगितलं या पुस्तकामध्ये सांगितलं केंद्रित लक्ष. केंद्रित लक्ष म्हणजे काय? केंद्रित लक्ष म्हणजे काय? ध्येयावरच लक्ष केंद्रित करणं, त्याला केंद्रित लक्ष म्हणतात. अनेक गोष्टी जीवनामध्ये असतात बरं का, जीवनामध्ये अनेक गोष्टी करण्यासारख्या असतात. सगळ्याच गोष्टी एकाच वेळी करता येत नाही आणि सगळ्याच गोष्टी एकाच आयुष्यात करता येत नाही. एकाच स्वराज्य म्हटलं की फक्त शिवाजी महाराजांचं राज नाव समोर येते आपल्या, लक्षात आलं? आणि स्वराज्याचे स्वराज्य म्हणजे स्वराज्य एवढंच नाही, हे स हे रयतेच्या कल्याणासाठी स्वराज्य होतं. असं नव्हतं मी स्वराज्य मिळवणार आणि आम्हीच राज्य करणार आणि कुणब्याने काय नांगर आणायचा काय, हम्म असलं मग काही वांज वाजघान तत्वज्ञान काही जण सांगून ठेवलेत ना, कुणब्याने काय स इथं येऊन काय नांगर आणायचं आहे काय, तेल्यानं काय घाणा आवडायचा आहे काय, राज्य फक्त आम्ही करणं करतो म्हणलं ना काही जणांना सांगितलं ना. तुम्ही त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या करता ना, लक्षात आलं? छत्रपती शिवराजांनी असं सांगितलं नाही, शिवाजी महाराजांनी असं सांगितलं नाही. शिवाजी महाराज म्हणाले की हे कल्याण स्व रयतेचं कल्याण करायचं आहे, रयतेच्या कल्याणासाठी हे राज्य आहे.
आणि महाराजांनी एकाच स्वराज्य ह्या बाबीवर लक्ष केंद्रित केलं. तुम्हाला आपल्याला शिवाजी महाराज काय प्रेरणा देतात, तर तुमचं जे ध्येय आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करा, हेच शिवाजी महाराजांचे आपल्याला प्रेरणा आहे. एखादं काम करण्यासाठी त्यावर जोर द्यावा लागतो, आतून स्वतः आतून त्या कामासाठी इतरांनाही ढकलावं लागतं, त्या कामासाठी प्रेरणा द्यावी लागते आणि स्वतःही त्या कामासाठी स्वतःला पण प्रेरित करावं लागतं आणि स्वतःला सुद्धा त्या कामात गाडून घ्यावं लागतं, जोर द्यावा लागतं त्या कामावर, फोकस करावं लागतं त्या कामावर. हे सुद्धा फोकस करायला प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजच देतात. हे हे तर अलीकडचं पुस्तक आहे, महाराजांचं जीवनच ते देते. तुम्हाला हे याचं उदाहरण देऊन सांगितलं. आणि जी जी माणसं भव्य दिव्य यश मिळवतात त्यांच्याकडे वेगवेगळे आयडिया असतात, कल्पना असतात, नव्या नव्या कल्पना. काही जणांना नव्या कल्पना म्हणलं की अटॅक येतंय. मी नवं काय करतो म्हणलं की हा बाबा बाबा आता कसं होईल, त्यानं नवंच काहीतरी करतो म्हणाले, आता काही खरं नाही बाबा, आता काही नाही, असं अशा पद्धतीनं हे जे काही नवं काहीतरी नवनिर्मिती काहीतरी करायची असेल ना, मोठं नवं निर्माण, नवा रस्ता तयार करावा लागतं. नवं काम करणं हे महान माणसाचं कर्तव्य असते आणि महान माणसाची ओळख असते. ते नवे पायंडे पाडतात, नव्या रूढी तयार करतात, नव्या प्रथा तयार करतात. आणि दुबळे माणसं काय करतात, त्या जुन्याच गोष्टीला उगं धरून बसतात, धुर थर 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 करत. नाही नाही राहू दे राहू दे तेच राहू दे, वास सुटला तर राहू दे तेच राहू दे, ते लय जुनं होय ना परंपरेचं, वास सुटला तर सुटू दे, काय होणार, राहू दे जुनं ठेवू दे ठेवू दे बाय ठेवू दे तसंच राहू दे. बरं दिस ना काय होते की काय नाही की काय काय होते की माय काय होते की, हे कशामुळे होते माहिती आहे काय? हे असं होते तर चांगले विचार आपल्या डोक्यात नसल्यामुळे होते. प्रेरणादायी पुरुष छत्रपती शिवाजी महाराज वाचले पाहिजे ना. वैभव लक्ष्मी व्रत वाचत बसतात, लक्ष्मी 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 करत बसतात. अरे ते लक्ष्मी लक्ष्मी केल्यानंतर धन घरात येते, बँकेतलं बॅलन्स वाढलं का कोणाचं, वाढते का आपोआप? मग दोन रुपये दहा रुपये टाकून आता घरी गे तिथं जाऊन काय लाख रुपये होतात का, आपोआप होतात? लक्ष्मी लक्ष्मी म्हणल्याने असले लक्ष्मी लक्ष्मी म्हणल्यानंतर तुम्हाला प्रेरणा कुठल्या मिळणार आहे, कुठलं प्रोत्साहन मिळणार आहे, कुठल्या नव्या गोष्टी मिळणार आहे, कुठल्या कल्पना सुचणार आहे तुम्हाला? कल्पना कसं आहे, आयतं आयतं प्रमोशन आयतं होते म्हणा कोणाचे, काहीच न करता फक्त घरी बसायचं म्हणा, वय लक्ष्मी लक्ष्मी व्रताचं करायचं म्हणा, आणि केलं की प्रमोशन मिळते, पैसा तो वाढ होते, धन दौलत वैभव सुख समृद्धी मिळते. हे चार कागद वाचलं की असंच केले असते सगळे महापुरुष, चार कागदच वाचत बसले असते, स्वतःचा जीव धोक्यात घेऊन, स्वतःच्या लेकराचा जीव धोक्यात घालून, हा पराक्रमासाठी हा रात्रीचा दिवस केले नसते ना, जीव तळहातावर घेऊन लढले नसते ना, ऑटोमॅटिक लक्ष्मी लक्ष्मी म्हणले की ते सगळे मरून गेले असते घरी बसून. कसलं वांज तत्वज्ञान सांगून समाजाचा नाश करणं सर्व आहे मित्रांनो. हां, आता स आता जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणा घेतलं पाहिजे आणि नव्या गोष्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा शिवाजी महाराजांचा नामोल्लेख त्यांच्या मनामध्ये सातत्याने शिव शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांच्या मनात विलक्षण आदर होता. चौदा तळ्याच्या वेळी शिवाजी महाराजांची ते घोषणा देत होते. शिवाजी महाराज म्हणणं म्हणजे चैतन्य आहे मित्र, चैतन्य. शिवाजी महाराजांचा नाव उल्लेख घेणं म्हणजे चैतन्याचा उल्लेख करणं आहे, अंगामध्ये चैतन्य भरणं आहे. शिवाजी महाराजांच्या मी सांगत होतो ते कल्पना, वेगवेगळ्या महाराजांनी आयुष्यामध्ये कल्पना लढवल्या. आग्र्यावरून सुटका ही कल्पनेचा प्रमोच्च बिंदू आहे. आग्र्यावरून सुटका होणं साधी गोष्ट होती का मित्रांनो? कशी कल्पना लढवली? आग्र्यातून पेठाऱ्यातून पसार होणे ही कल्पना जाग जगातलं एकमेव अद्वितीय उदाहरण आहे, एवढं प्रेरणादायी. चिल्लर चिल्लर काहीतरी कल्पना असतील कोणाच्या, प्रेरणादायी उदाहरण आहे, कल्पनेचा प्रमोच्च शिखर. कसली कल्पना आहे ती, काय काय डोकं आहे, अशा प्रचंड कल्पना, अनेक कल्पना. काय कल्पना आहे? अरे आपला मुलगा संभाजीराजांना एका एका ठिकाणी ठेवावं लागलं, गुप्त ठिकाणी, आणि शत्रू त्यांचा पाठलाग करतील म्हणून ते सोडून गेल्याचा वार्ता देऊन टाकून दिली. कसली आयडिया आली डोक्यामध्ये, लोक शांत करून टाकून दिली सगळ्यांना, शत्रूला शांत करून टाकलं. कसली आयडिया आहे ते? प्रतिशिवाजी घटना आहे ते. अशा अनेक घटना मी आता ते प्रत्येक गोष्ट सांगत नाही, सांगणार नाही. कितीतरी आयडिया, कितीतरी कल्पना, हे महाराजांच्या वेगवेगळ्या आयडिया आणि कल्पनांचा अभ्यास करणं हा सुद्धा आपल्या बौद्धिकतेचं, बौद्धिक विकासासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. सुधारणा, सुधारणा हे जीव प्रगतीचे एक साधन असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये एक सुधारणा कराव्या लागतात, प्रत्येक ठिकाणी नव्या सुधारणा कराव्या लागतात. प्रत्येक ठिकाणी या या ठिकाणी एखादा व्यक्ती कामाचा नाही एखाद्या वेळेस तर दुसरा व्यक्ती घेणं गरजेचं असते. एका लढाईवरती येते त्या त्या ठिकाणी तो कामाचा नाही ना, मग त्या त्या ठिकाणी तो बदलायचा. प्रत्येक ठिकाणी बदल बदल हा सुधारणेचाच भाग आहे.
तर हा बदल, सुधारणा हे एक यशस्वी माणसाचं वैशिष्ट्य असते, यशाचं सूत्र असते. हे महाराजांच्या अनेक महाराजांनी आपल्या पारंपरिक सैन्यामध्ये जे काय पद्धतीनं काम चालायचं त्या पद्धतीत महाराजांनी अनेक बदल घडवून आणले. हा या बदलावर सुद्धा एक पी एच डी करू शकाल तुम्ही. सेवा, आता काही जणाला सेवा म्हटलं की काय होते माहिती आहे का, हातात झाडू घेतलेलं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर येते. हातात झाडू घेतलं, फोटो काढून घेतलं, पेपरमध्ये आलं की सेवा झाली असं वाटायला लागतं. लक्षात आलं? सेवा मचा सेवाची सेवेचा अर्थ एवढा संकुचित नाही मित्रांनो. सेवेचा अर्थ मूल्य वर्धित करणे, समाजाचं मूल्य वर्धित करणे, समाजाला उच्च मूल्यांच्या दिशेने नेणे. स्वराज्य उच्च मूल्य आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे उच्च मूल्य आहे. या मूल्यांची प्रेरणा महाराजांनी केली. आत्मविश्वास ही लोक एक आत्मविश्वास लोकांचा वाढवला, ही फार मोठी सेवा होती. महाराज लोक आत्मविश्वास गमावून बसले होते. आत्मविश्वास हुकुमशाही प्रवृत्तीच्या समोर समाजानं इथला आत्मविश्वास गमावलेला होता. आत्मतेज भंग होऊन गेला होता. लोकांनी आपलं शौर्य, आपला पुरुषार्थच गमावून बसलेला होता. आता आलेलं स्वीकारायचं, आता काय करायचं असंच झालेलं होतं. भय दूर करणं ही फार मोठी सेवा आहे. महाराजांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, हे महाराजांच्या यशाचंच गमक होतं मित्रांनो. आणि महाराजांनी लोकांची सेवा करणं हे यशाचं गमक असते आपल्या जीवनातून सांगितलेलं आहे. आणि अष्ट सूत्रामधलं चौथं शेवटचं सूत्र आहे म्हणजे चिकाटी. ही महाराजांनी आयुष्यभर चिकाटी सोडली नाही शेवटच्या. आणि ह्या चिकाटीचा चे संस्कार शंभू राजे यांच्यावरही झाला, संभाजी राजे संभाजी महाराजांवर झाला. आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केलेले केले जात असतानाही छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म, दुसऱ्याचा धर्म स्वीकारलेला नाही, किंवा आपल्याला जे काही त्यांच्या मागण्या होत्या त्या डिमांड त्यांनी पूर्ण केल्या नाही. जीव गेला तरी हरकत नाही. शेवट अनेक दिवस त्यांना एका दिवशी मारून टाकलं नाही, अनेक दिवस छोटं थोडं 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 मारत होते. काही मागण्या त्यांना पाहिजे होत्या त्या पूर्ण होत नव्हत्या मित्रांनो. तर आयुष्यभर म्हणजे कोणत्याही मूल्याशी चिटकून राहणं, कामाशी चिटकून राहणं ही चिकाटी असते. चिटकून राहणं म्हणजे चितच बसणे नव्हे, तर काम करत राहणं. त्या कामा काम करणं म्हणजे कामासोबत राहणं म्हणजे चिकाटी, मूल्यासोबत राहणं, आयुष्यभर मूल्यासोबत राहणं म्हणजे चिकाटी.
कामासोबत राहणं, मूल्यांसोबत राहणं म्हणजे चिकाटी. ही ही प्रेरणा महाराजांच्या जीवन जीवन देते आपल्याला. संघटन कौशल्य महाराजांकडून प्रेरणा मिळते. आणि ह्या सगळे मूल्य, झपाटले पण असेल, काम असेल, केंद्रित लक्ष असेल, जोर असेल, कल्पना असेल, सुधारणा असेल, सेवा असेल, ह्या सगळे मूल्य जी आहेत, हे यशाचे जे सूत्र आहेत, ह्या सगळ्या सूत्रांचा उप जीव हे शिवाजी महाराजांचं जीवन आपल्याला देते. याचा परिपाक म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळ्याचा दिवस आला मित्र. आणि हे स्वराज्याभिषेक सोहळा आणि म्हणजेच तुमच्या परिश्रमाला फळ येते ही प्रेरणा देणारा. अतिक्रूर असेल, अतिक्रूर बलाढ्य शक्तीच्या छातीवर पाय देऊन स्वराज्याची निर्मिती करता येते, ध्येयाची निर्मिती करता येते, हा प्रेरणा देणारा दिवस आहे. यश कोणी आणून देत नाही मित्रांनो, आणि हे यश हे भीक मागून घ्यायची गोष्ट नाही, यश हे निर्माण करणारी गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. यश निर्माण करावं लागतं, जागा निर्माण करावी लागते आणि ती कशी करावी ही प्रेरणा देणारा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊ आणि आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही करायचं आहे त्यासाठी कटिबद्ध होऊ. महाराजांना सातत्यानं, महाराजांची सातत्यानं प्रेरणा घेत वाटचाल करणं ही महाराजांकडनं आपल्याला ही प्रेरणा देणारा दिवस. छत्रपती शिवरायांना आपण स्मरण करणं म्हणजे आपल्यामधलं चैतन्य जागं ठेवणं, कार्यरत होण्यासाठी प्रेरणा मिळव मिळवत राहणं, जगणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याभिषेक दिनाला पुन्हा महाराजांना कोटी कोटी वंदन करतो आणि तमाम जनतेला या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.